नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? आपल्या प्रभावी व्यक्तिमत्वासाठी एखाद्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष न करता अशा प्रश्नांना वेळच्या वेळी उत्तरे देण्याचे महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. बालमित्रांनो, बऱ्याच मुलांचं समोरच्यांच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. त्यांच्या डोक्यात दुसरेच विचार सुरू असतात. कधी मोबाईल तर कधी टीव्ही बघण्यात ही मुलं प्रचंड गुंतलेली असतात. त्यामुळे शाळेत काय अभ्यास दिला आहे, तू जेवण केलेस का, अशा साध्या प्रश्नांचीही उत्तरे ती मुले पटकन देत नाहीत. त्यामुळे पालक त्यांना प्रश्न विचारत राहतात. एकदा उत्तर न मिळाल्याने दोनदा तीनदा प्रश्न विचारावा लागतो. त्यामुळे पालक चिडतात आणि मुलेही वैतागतात. समोरच्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र तुम्ही शिष्ट वाटू शकता. हे सर्व टाळण्यासाठी एकदा विचारल्यावर लगेच उत्तर द्या. समोरच्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, प्रश्न विचारल्यावर उत्तर देणं ही एक संधी आहे. तुम्ही अचूक उत्तर दिलत तर वर्गात तुमचा चांगला प्रभाव पडतो. घरात तुम्ही सर्वांचे आवडते होतात. सर्वजण तुमच्याशी स्वतःहून बोलतात. एखाद्या गोष्टीवर तुमचं मत विचारात घेतलं जातं. म्हणून विचारलेल्या प्रश्नांची वेळीच उत्तरे देऊन बना एकदम स्मार्ट.